गोडीविहीर तालीमचा दहीहंडी फोडण्याचा सराव शुभारंभ सोहळा संपन्न. शिरोळ तालुका म्हणजे पुरोगामीचा बालेकिल्ला मानला जातोय. यात शिरोळ शहराकडून अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील मोठ्या दहीहंडी फोडण्याचा विक्रम आहे. त्यापैकी गोडी विहीर तालीमसुद्धा आहे. गोडी विहीर तालीमकडून शिरोळकडून 2024 गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडी फोडण्याच्या मोठमोठ्या बक्षिसासह स्पर्धा महाराष्ट्रातून घेतल्या जातात. या स्पर्धेत भाग घेऊन दहीहंडी फोडण्यासाठी 15 दिवस अगोदर सरावाकरिता 150 ते 200 तरुण एकत्र येऊन तयारी करण्याकरता श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. गेली अनेक वर्ष सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, रत्नागिरी या जिल्ह्यात दहीहंडी फोडण्याचे बहुमान बऱ्याच वेळा गोडी विहीर तालीमने मिळवला आहे. यावर्षी देखील दहीहंडी फोडण्यासाठी सराव करण्याकरता शिरोळ येथील गोडीविहीर तालीम मंडळचं सराव शुभारंभची सुरुवात करण्यात आली. यावेळी गोडीविहीर तालीम अध्यक्ष संभाजी भोसले, मुकुंद गावडे उर्फ हैदर, डॉक्टर अरविंद माने, विजय संकपाळ, श्रीवर्धन माने देशमुख, बाळासाहेब कोळी, शिवाजी कोळी, सुवर्णाताई कोळी, अनुप मधाळे, भगवान कोळी, योगेश पिसाळ, जयसिंगपूरचे शुभम पाटोळे व इतर गोकुळ अष्टमी प्रेमी मित्रपरिवार उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून नेत्रदीपा पाटील.